आणि मित्रांनो, दोन घडीला दोन आले. दोन घडी आपल्या बांधल्या होत्या आणि दोन्ही थांब, फोटो फोटो काढते तर असा आहे रस्सी
निकालो क्या?
मिळाय का मित्रांनो? परत एकदा त्या आपल्या छोट्या लहान पोरगाने काढल्यात शिंगाली. आणि या साईडला आणखीन एक आपल्या मित्राला आली परत एकदा आली. हा मित्रांनो, या साईडला लागोपाठच्या तीन गलाला तीन टोकेरे काढलेत. हा बघा, मित्राला येते आणखीन एक. हा बघा, ह्या साईडला एक करते. मित्रांनो, आता आम्ही चाललोय ते म्हणजे आमच्या पकटीवरती. साईडला बघतोय ते करंट बघा किती लागला इथं भरती. जस्ट आता आपण जाऊ ते म्हणजे समोर पकटीवर. हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओ. मित्रांनो, मी आज आलो आहे आमच्या पकटीवर. मित्रांनो, भरपूर आपले मित्र आले ते म्हणजे शिंगाल्यानं मित्रांनो हँडलाईन घेऊन आलेत. कोण अर्धे आले ते म्हणजे काठीला गल लावून जे शिंगाल्यानं आलेत मित्रांनो, टोकेऱ्यांना. तर भरपूर असे अँगलर आहेत मित्रांनो, हे बघा. तर आता मित्रांनो तिथं जाऊ आपण आणि बघू त्यांना आपल्याला किती शिंगाल्या भेटल्यात त्या, आणि तुम्हाला मी दाखवतो त्यांना शिंगाल्या किती भेटल्यात त्या. चला व्हिडिओमध्ये कंट्रोल. व्हिडिओ नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं जाऊन. घास लावतात ते बघा, एकदम कोलब्या कोलब्या वापरून मित्रांनो त्याला टोकऱ्यानं आपल्याला टोकरी भेटतात. आणि मित्रांनो, दोन घडीला दोन आले. दोन घडी आपल्या बांधल्या होत्या आणि दोन्ही थांब फोटो फोटो काढते तर आणि एकदाच दोन घडीला दोन आलेत. काय मित्रांनो, दोन आपण हँडलाईनला गल बांधल्या होत्या आणि दोन हँडलाईन गलीला दोन्ही शिंगालेल्या एकदम. आणि मित्रांनो शिंगाले बघा, मित्रांनो परत एकदा त्या आपल्या छोट्या लहान पोरगाने काढल्यात शिंगाली. आणि या साईडला आणखीन एक आपल्या मित्राला आली परत एकदा आली. हा मित्रांनो, या साईडला लागोपाठच्या तीन गलाला तीन टोकेर काढलेत. हा बघा मित्राला येते आणखीन एक. हा बघा ह्या साईडला एक करते, ह्या साईडला एक करते. हो हो सांगता घे तुला.
कुठला आहे नाव तर टाक, सांग मला.
हा
चॅनल घे.
आत्ता चालल्यात रे जाम.
चॅनलचं नाव काय?
Gp कोळी fishing
किती सबस्क्राईबर आहे?
जास्त टाक आत्ता टाकले रे, आत्ता व्हिडिओ चालल्या तीन हजाराच्या वर.
एवढे भेटले.
मित्रांनो जवळपास ना आपल्याला चाळीस ते पन चाळीस एक आहेत. ह्या साईडला टोकी रे.
उरणचा उरणचा कोली आहे माहिती आहे?
हो हो हो.
सकाळी बोल नाही, तो दुसरा एक आहे.
दिलं मी
अलिबागचा पण एक कोणतरी आहे.
मित्रांनो परत एकदा त्या काकाला आलाय ते बघा चिवून
असं जायला मयुरी आमच्या जाऊ.
न जाऊ का काय नाही येत त्यांना. आणि ह्या बाबू आहे ना, बाबू आहे ना पण कमीत कमी पंचवीस एक आहेत. साईज बघा ना, एकदम जिवंत असे टोकरे आहेत मित्रांनो. मित्रांनो आपल्या मित्राला आणखीन एक आलाय तो म्हणजे ला कायला दाखव. आणि मित्रांनो ह्या आहे ती गोमरी आहे. हे बघा, घे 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 गली घे घे वरून घे, नाही तर अटकल ती. काय
काय आलं?
दात्री आहे ती. मित्रांनो वसुलीच्या जेटीवर ना भरपूर असे मित्रांनो चिवण्या लागतात आणि चिवण्या काढण्यासाठी मित्रांनो आपले मित्र बघा किती आहेत. पूर्ण पट्टी भरली जवळजवळ. भरपूर असे मित्रांनो मित्र आले ते म्हणजे शिंगाल्या काढायला.
मी तर आता आवडत तरी शेतात
कोणला
माझा इथं आता लगेच येईल तर ना.
हम्म छान लोक ते. मित्रांनो आणखीन एक आपल्या काकाला आलं हे बघा. हे का काय आला?
खायला मजा नाही रे, काढायला मजा.
हा तिथे thank you व्हायला आला काय खायला तेवढं नाही मित्रांनो ह्याला. हा
आपण तुझ्या उभारीला
व्हिडिओसाठी आले ते आले.
आपण टाकू ना.
आला काय पिशवी आहे ते thank you. ते आधी आला असं व्हिडिओ तर काढले असते, आधी आला असं व्हिडिओ तर काढले असते.
थांब लागेल आता परत.
आला काय
मग आपलं काय इथंच पडलेलं
काय त्याला खान लाईनला.
मित्रांनो? त्या मित्राला तुमच्या लहान साईज डोम.
आणि लेट येतं ना.
हम्म अर्धा अर्धा पाऊण तास पाऊण तास लेट. आणि मित्रांनो साईज बघा कसं ढोम आले.
चांगला
हम्म काढ मित्रांनो, आपल्या मित्राला आलंय तर म्हणजे खतरनाक रंगीत रंगीत ढोम काढ ते काय नाही. आवाज बघा टॉक टॉक करते.
बारीक तुला
कसं काय हे ते उलट गोष्ट म्हणून इकडे इकडे इकडे
ये टुपवलं ती. आणि मित्रांनो घात आपल्या घातसाठी लावतात ते म्हणजे ओळख
पडली.
अरे छोड रे.
आपलं दोरा कुठं आहे? चालतंय ना?
आता फेकल तुला.
आपलं डालन का कशाला जाऊ
हा हम्म काय त्यांना टीम डावरी आहे बघ पोरगा.
त्याला डालन
एकेकाने म्हणजे आपली पण काय टीम होती रे.
थांब थांब सर, थांब, फोटो काढ एक. बर, यांच्याकडे आहे.
काय त्यांच्या व्हिडिओ करून त्यांच्या कमी करशील.
कोणच्या? नाही नाही, हे आम्हाला हे बोलते, हे आमची कार बोलते. मित्रांनो, आपल्या पोराला आले ते म्हणजे खतरनाक. घे तिथं त्यांचा आहे ना. अरे का तुला पाहिजे? हा इसको दे.
अंकल फंसा हुआ है रस्सी.
असा होय रस्सी.
निकालो क्या लौड़ा.
हाँ, आप तुम
ऐसे लेके जो यहाँ यहाँ से पकड़.
यूट्यूब पे तुमको मैं डालूंगा ना वीडियो, तब देखना. यूट्यूब पे वीडियो देखना.
तो रस्सी के गांड मार.
आमड़े आइए, थांबतो मी करते थांब. आपला पोरगा आहे लहान, त्याला भरपूर टोके आलेले, तो आता चालला घरी. पिशवी भरली पूर्ण. हक. जाईल तो आता घरी मित्रांनो.